नमस्कार. आज इथं आपल्याला हिलरेंज एज्युकेशन सोसायटीचे कैलासवासी एम आर भिलारे हायस्कूल राजपुरी यांना पंचायत समिती महाबळेश्वर शिक्षण महोत्सव या कामी अ, आम्हाला स्टॉल दिलेला आहे. या स्टॉलमध्ये आम्हाला विषय दिला होता अगस्त्या फाउंडेशनचं कार्य. तर अगस्त्या फाउंडेशन ही एक संस्था विज्ञान, गणित या क्षेत्र विषयांमध्ये कार्यरत आहे. जागतिक दर्जाची संस्था आहे आणि त्या संस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे स्वयंसेवक नेमून वेगवेगळ्या जिल्हा परिषद शाळा किंवा शासकीय शाळांमध्ये विज्ञानाच्या साहित्याचं आणि विज्ञान विषयाचा अवेअरनेस आणि गणित विषयाबद्दल जागृती निर्माण करण्याचं कार्य करते. त्यासाठी वेगवेगळे प्रयोग मांडले जातात आणि प्रयोगातून मुलांना ग विज्ञान आणि गणित हे विषय कसे शिकवायचे हे अगस्त्या फाउंडेशन कार्य करतं. तर मी आमच्याबरोबर मॅडम आलेले आहेत, त्या मॅडम पण तुम्हाला त्या प्रयोगांबद्दल माहिती सांगतील.
तर अगस्त्या ही मुलांमध्ये क्युरिओसिटी अगस्त्या ही मुलांमध्ये क्युरिओसिटी, क्रिएटिव्हिटी, कॉन्फिडन्स आणि केअर वरती काम करते. आम्ही मुलांना काय करतो, लो कॉस्ट मॉडेल वगैरे बनवणं, त्यातून म्हणजे कसं विज्ञानाचे कॉन्सेप्ट शिकवले जातात यावरती काम केलं जातं. हे आता इथं काही मॉडेल्स दिसत आहेत, हे वेगवेगळे आहेत. हे आहे कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जीचं मॉडेल आहे. इथं आहे ते लॅटरल शिफ्ट आहे, बाजूकडील स्थलांतर. हा आहे फिरता शोभादर्शक आहे. ही आहे डी ट्वेल्व आणि इकडं आहे ते वन ऑब्जेक्ट इलेव्हन इमेज आहे. आणि या बाजूला जे आहे आपलं प्लाझ्मा, म्हणजे पदार्थाच्या तीन अवस्था असतात, सॉलिड, लिक्विड आणि गॅस, आणि त्यातली चौथी अवस्था आहे, त्याचं हे मॉडेल आहे.
प्रत्येक मॉडेलचं माहिती सांगा.
आणि हा जो आहे परिदर्शक आहे, हे मुलांना आपण याचा पाणबुडीमध्ये याचा वापर केला जातो. तर आपला शत्रू सैनिक आहे, याच्यावरती नजर ठेवण्यासाठी याचा वापर केला जातो.
खाली वाकून बघायचं.
आणि इथं जे आता हा हे जे मॉडेल आहे हे आहे डी ट्वेल्वचं आहे.
किती पेन्सिल दिसतात बघा बघा.
याच्यामध्ये काय आहे, बसवलेले आहेत आणि ते काय आहेत, एकमेकांना समांतर आहेत. आणि याच्यामध्ये जो कोन होतो तो शून्य अंशाचा, त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला अगणित अशा प्रतिमा दिसतात.
नीट मोजायचं, खाली वाकून बघायचं.
इथं पण आता हे मॉडेल दिसतंय, ह्याचं नाव आहे one one object eleven image. आता याच्यामध्ये एकूण बा बारा इमेज दिसतात आणि यातमध्ये एक जी आहे ती आहे आपला ऑब्जेक्ट आहे. हे आता आपल्याला इमेज मोजता नसले तर त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे, तो आहे number of images is equal to three sixty upon theta minus one. Theta म्हणजे यामध्ये जे अँगल आहेत ते हे समोरासमोर जे अँगल आहेत ते नाईन्टी डिग्रीचे आहेत आणि इथं जे समोर दोन आहेत ते वन झिरो टू. या किमती आपण त्याच्यामध्ये टाकून या इमेजेस आपण काढू शकतो. ओके, हे आहे लॅटरल शिफ्टचं मॉडेल आहे. आणि याच्यामध्ये आता मुलांना दाखवू का करून हे द्या.
इथून बघायचं, हे इथून वर बघायचं आणि मी सांगते ते रंग खालून पकडायचे.
शेड बनणार शेड बनणार.
हे व्हाईट कलर पकड. हे असं हे असं का झालं हे माहित आहे?
इंटरेस्टिंग आहे.
तर वस्तू आपल्याला वस्तू का दिसते? तर त्या वस्तूवरती सूर्याची किरण पडतात आणि ती आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतात, त्यामुळे आपल्याला ती वस्तू दिसते. पण आता ह्या वस्तूवरती सूर्याची किरण पडतात आणि ज्यावेळेस तुमच्या डोळ्यापर्यंत पोहोचतात तेव्हा काय होतंय, त्या किरणांना माध्यमातून जावं लागतं. हवा, काच आणि पाणी हे काय आहेत? माध्यम आहेत. आणि जेव्हा सूर्याच्या किरणांना माध्यमातून जावं लागतं त्यावेळेस काय होते, ती वस्तू बाजूला सरकलेली दिसते. याला म्हणतात बाजूकडील स्थलांतर.